सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक त्रेपन्नचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच प्रश्नांच्या उत्तरांमध्ये संदिग्धता असल्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून मगच आपलं उत्तर नोंदवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. आजचा कुपन क्रमांक त्रेपन्न प्रश्न, गुरु म्हणजे उंबऱ्यातला दिवा असे कोण म्हणाले? कुपन क्रमांक त्रेपन्न प्रश्न, गुरु म्हणजे उंबऱ्यातला दिवा असे कोण म्हणाले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डी व्ही पलुस्कर. पर्याय क्रमांक दोन डी व्ही पलुस्कर समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कात्रीने डॉट डॉट भाग असलेला कापून आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचा आहे. प्रवेशिकेमध्ये चिकटवायचे कुपन, त्यांचा आकार, ते उभे चिकटवायचे की आडवे याबद्दलचा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या वाहिनीवर उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करून घ्या. सर्वांना शुभेच्छा. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, कोट्यवधी बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.